राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे बारामती येथे विमान लँडिंग दरम्यान झालेल्या अपघातात दुःखद निधन झाले. या घडलेल्या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सायंकाळच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच सर्व पक्षीय व समस्त शहरवासियांच्या वतीने शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेत वक्त्यांनी अजितदादा पवार यांच्या दीर्घ प्रशासकीय अनुभव, समय सूचकता, निर्णय क्षमता आणि विकासाभिमुख नेतृत्वाचा उल्लेख केला. राज्याच्या राजकारणात दादा माणूस म्हणून ओळख असलेले अजितदादा पवार यांनी जलसिंचन, कृषी, पायाभूत सुविधा, अर्थकारण आणि आपत्ती व्यवस्थापन अशा विविध क्षेत्रात वेळेवर घेतलेल्या ठाम निर्णयामुळे महाराष्ट्राला दिशा दिल्याचे मत व्यक्त करण्यात आले. यावेळी पत्रकार मोहन जाधव, माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे, भगत माळी, किरण सिंग गहिरवार, डॉक्टर नितीन डागा, श्रीकांत मिनियार आदी मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी वक्त्यांनी कठीण प्रसंगी धैर्याने निर्णय घेण्याची त्यांची क्षमता, प्रशासनावरची पकड आणि सामान्य जनतेशी असलेली नाळ यांचा विशेष उल्लेख केला. कार्यक्रमास शहरातील सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनांचे प्रमुख व सदस्य तसेच असंख्य शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी यावेळी सामूहिक आदरांजली अर्पण करून आपल्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान दिनांक 29 जानेवारी गुरुवार रोजी मुरुम शहर बंद ठेवून शहरवासियांच्या वतीने एक दिवसीय दुखवटा व्यक्त करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.